नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मरवडेकर कुलकर्णी परिवाराचा स्नेहमेळावा ठरला तालुक्यात आदर्श. तर स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने एकोपा ही स्मरणिका प्रकाशित. मरवडे, तालुका मंगळवेढा येथील कुलकर्णी परिवार आणि आप्तेष्ट यांनी सावित्री मंगल कार्यालय, मरवडे येथे दिनांक पंधरा आणि सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्नेहमेळावा आयोजित केला होता. या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेला कुलकर्णी परिवार उपस्थित होता. हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश म्हणजे सर्व कुटुंब एकत्र आणून त्यांना त्यांच्या नातेसंबंधातील ओळख व्हावी, परस्परांमध्ये जिव्हाळा, प्रेम आणि आपुलकी वृद्धिंगत व्हावी, हाच दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून या स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आले. शनिवारी दुपारी तीन वाजता आलेल्या पाहुण्यांचे पारंपरिक वाद्यांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. यात अबालवृद्धांची लेझीम, लाठीकाठी आणि तलवारबाजीच्या प्रात्यक्षिकांसह सर्वांची मने मंत्रमुग्ध केली. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष माननीय श्री पांडुरंग बापूजी कुलकर्णी गुरुजी यांनी कार्यकारिणीच्या सदस्यांचा सत्कार केला आणि आपल्या मनोगतातून मरवडेकरांच्या जुन्या आठवणी सांगितल्या. चहापानानंतर कुटुंबातील सर्वांसाठी टास्कचे आयोजन करून वेगळीच धमाल करण्यात आली. तर रात्रीच्या सत्रातील विविध कलागुण दर्शनात कराओकेची गाणी, रेकॉर्ड डान्स, रिमिक्स डान्स, भावगीते, भक्तिगीते, पोवाडा, भरतनाट्यम आणि जय मल्हार या दूरदर्शन मालिकेतील हुबेहूब व्यक्तिरेखा साकारत खंडोबाच्या गाण्यांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले. नंतर रात्रीच्या गावरान भोजनाचा परिवारांनी आस्वाद घेतला. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळ सत्रातील शाखेच्या आयोजनांनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. परिवाराने योग प्रशिक्षणातून सूर्यनमस्कार, योग निद्रा आणि झुंबा नृत्य प्रकारातून शारीरिक हालचालींनी महिलांनी व्यायामाचे महत्त्व विशद केले. अल्पोपहारानंतर मरवडेकर परिवाराच्या जुन्या आठवणीने शब्दबद्ध केलेली एकोपा या स्मरणिका प्रकाशन सोहळ्यासाठी माजी शिक्षणाधिकारी माननीय श्री डी वाय कुलकर्णी साहेब आणि छत्रपती परिवाराचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश पवार गुरुजी आणि माजी शिक्षण आयुक्त माननीय श्री सुरेश कुलकर्णी साहेब, श्री पांडुरंग बापूजी कुलकर्णी गुरुजी, माननीय श्री विनायक कुलकर्णी, माननीय श्री विद्याधर राव जोशी, श्री गुंडोपंत कुंभारे, श्री श्रीकांत दत्तात्रय कुलकर्णी आणि धनंजय कुलकर्णी, संपादक राज कुलकर्णी सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
या परिवारातील महिलांनी आपल्या लघु उद्योगातून बनवलेले विविध खाद्यपदार्थ आणि हस्तकलेतून आकाराला आलेल्या वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले. तर फनी गेम्समुळे महिलांना एक वेगळाच आनंद घेता आला. यानंतर सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला. तर शेवटच्या सत्रातील टास्कमुळे विविध हिंदी, मराठी गाण्यांच्या अंताक्षरींनी परिवारांना वेगळाच आनंद घेता आला. तर कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक आणि आप्तेष्ट यांनी आपले मनोगत मांडत मरवडेकरांचा स्पेशल चहा घेत घेत या स्नेहमेळाव्याची गोडी जिभेवर रेंगाळणारी ठरली. कुणी सेल्फी पॉइंटवर आपली छबी काढण्यात मग्न होते तर कुणी जुन्या वस्तू हाताळत होते. शेवटी सर्वांनी सामुदायिक फोटोनी आपली आठवण संग्रहित केली. तर पसायदान आणि क्षमा प्रार्थनेनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या स्नेहमेळाव्याचा आदर्श इतर कुटुंबांनी घेऊन नव्या पिढीला एकत्र कुटुंबाची आणि नातेसंबंधाची खरी ओळख करून देण्यासाठी हा पहिलाच स्नेहमेळावा मैलाचा दगड ठरणार हे नक्कीच. चला तर मग या स्नेहमेळाव्याचे कार्याध्यक्ष माननीय श्री पांडुरंग बापूजी कुलकर्णी गुरुजी काय म्हणतात ते पाहू.
मरवडेकर परिवार आणि आप्तेष्ट स्नेहमेळावा दोन हजार पंचवीस. मरवडेकर आप्तेष्ट यांचा स्नेहमेळावा सावित्री मंगल कार्यालयामध्ये उत्कृष्टरित्या पार पडला. मरवडे गावामध्ये प्रथमच कुलकर्णी परिवाराचा हा स्नेहमेळावा संपन्न झाला. आज समाजामध्ये एकत्र कुटुंब पद्धती हळूहळू लोप पावत चालली आहे. नाती ही एकमेकापासून दूर होत आहेत. प्रत्येकजण आपल्या भावविश्वामध्ये रमत आहे. अशा वेळी कुटुंबातील लहान सदस्यापासून मोठ्या व्यक्तीपर्यंत एकत्र आणणारा हा दुवा म्हणजेच हा स्नेहमेळावा. घरातील प्रत्येक सदस्याला आपली कला, विचार मांडण्याचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच हा स्नेहमेळावा. आमच्याही कुटुंबातील प्रत्येकजण वेगवेगळ्या सत्रातील कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि आनंद लुटला. असा हा स्नेहमेळावा दरवर्षी समाजामध्ये अनेक कुटुंबातून घेतला जावा. मरवडे गावामध्ये आमच्या कुलकर्णी परिवाराने या स्नेहमेळाव्याची मुहूर्तमेढ रोवली. तसेच अनेक कौटुंबिक स्नेहमेळावे संपन्न व्हावेत ही सदिच्छा आणि असा हा एकोपा सदैव स्मरणात राहावा असा हा उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे. तर त्यानिमित्तानं मी सर्व एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
मरवडेकर कुलकर्णी परिवार आणि आप्तेष्टांचा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे.
या सोहळ्याचे प्रमुख अतिथी सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षणाधिकारी आदरणीय डी वाय कुलकर्णी साहेब, ज्या कुटुंबाच्या वटवृक्षामधल्या प्रमुख फांद्या ज्या आहेत त्या सर्व व्यासपीठावर विराजमान आहेत. सर्व व्यासपीठावरील मान्यवर, या कुटुंबातील सगळ्यांना एका धाग्यामध्ये ज्यांनी एकत्र केलं असे व्हॉट्सअप ग्रुपचे ऍडमिन धीरज कुलकर्णी आणि आपण सर्वजण खरं तर गेले दोन दिवस हा स्नेह मेळावा या कार्यालयामध्ये सुरू आहे. सगळेजण आपले कौटुंबिक व्याप बाजूला ठेवून मरवड्यामध्ये एकत्र आलेले आहात आणि एकत्र आल्यानंतर सगळ्या आबाल वृद्धांना एकत्र करून हा कार्यक्रम कुलकर्णी गुरुजींनी इथं घडवून आणलेला आहे. ते या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आहेत आणि एक अतिशय सुंदर व देखणा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्याला जोडून एकोपा नावाची एक स्मरणिका या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याचं नियोजन ज्यांनी केलं असे राजेश कुलकर्णी सर, त्यांचे चिरंजीव ऋग्वेद आणि त्यांना सहकार्य करणारे सगळेजण. खरं बघितलं तर हा कार्यक्रम अतिशय छोटा वाटत असला तरी अत्यंत भावस्पर्शी अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. पांडुरंग रामचंद्र कुलकर्णी या मूळ वटवृक्षाच्या फांद्या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं विखुरलेल्या आहेत, पसरलेल्या आहेत, त्या सगळ्यांना एका धाग्यामध्ये गुंफण्याचं काम या दोन दिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालेलं आहे. आपण बघतो एका बाजूला भारतीय एकत्र कुटुंब पद्धतीचं सगळ्या जगामध्ये कौतुक होत असताना दुसऱ्या बाजूला फ्लॅट संस्कृती उद्याला आली आहे, वाढीला लागली आहे आणि त्यामुळं मी आणि माझं याच्या पलीकडे बघायला कुणालाही वेळ नाही अशी परिस्थिती उद्भवली आहे. या गावामध्ये कुलकर्ण्यांचा मोठा वाडा होता, त्याच्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा या स्मरणिकेमध्ये दाखवलेल्या आहेत. आम्ही लहान असल्यापासून तो वाडा बघत होतो.
गुरुजी आर के आणि सगळी कुटुंब तिथं असायची. आज वेगवेगळ्या ठिकाणी आपण सगळेजण राहताय. मला या निमित्तानं या गोष्टीसाठी त्या वाड्याची आठवण करायची आहे की जुन्या काळामध्ये वाड्याची एक मोठी चौकट असायची. आतल्या बाजूला अनेक छोट्या छोट्या उंबऱ्यांच्या चौकटी असायच्या आणि त्या वाड्यामध्ये सगळ्यांची सुखदुःख एकसारखी असायची. आनंदाने सगळेजण एकत्र यायचे, दुःखामध्ये सगळेजण भागीदारी करायचे. काळ बदलला, परिस्थिती बदलती आहे आणि या बदलत्या परिस्थितीमध्ये वाड्यापासून आम्ही फ्लॅट संस्कृतीपर्यंत ज्या वेळेला आलो त्यावेळेला वाड्यामधलं जे चित्र असायचं त्याला भरलेलं गोकुळ असं आम्ही म्हणायचो. आणि आता शासन कर्त्यांची जी धोरणं आली किंबहुना समाजाची गरज झाली, वाढत्या लोकसंख्येला आळा घालणं हा अत्यंत महत्वाचा विषय झाला. आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये साहेब आपण शिक्षण खात्यामध्ये ज्यावेळेला उच्च पदस्थ अधिकारी म्हणून काम करत होता त्यावेळेला काही मंडळींना कदाचित कल्पना नसेल, प्राथमिक शिक्षकांच्याकडं कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियेच्या केसेस दर महिन्याच्या पगाराच्या अगोदर नोंदवून खात्याला कळवण्याची एक जबाबदारी असायची. किती शस्त्रक्रियेच्यासाठी लोकांना प्रवृत्त केलं त्याची नोंद करायची आणि मग पगार बिल काढलं जायचं, असा एक काळ होता. आणि त्याच्यामधनं हम दो हमारे दो अशा पद्धतीचा घराचा चौकोन आला. दोन मुलं ही देखील एक न झेपणारी गोष्ट झाली. हम दो हमारा एक अशा पद्धतीनं घराचा त्रिकोण झाला. आणि धीरज, आपण जर पुणे मुंबईमधलं चित्र बघितलं तर मुलं जन्माला घालायला नको, त्याच्या आरोग्याची चिंता व्हायला नको, त्याच्या शिक्षणाचा आर्थिक भार पेलायला नको. मी जन्माला आलो, मी माझा जगलो आणि हे जग सोडून निघून गेलो. म्हणजे एवढी कोरडेपणाची भावना एका बाजूला वाढीला लागलेली आहे. लिव्ह इन रिलेशनशिपचा जमाना एका बाजूला वाढीला लागतोय आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये आपण या कुटुंबाच्या मूळ वटवृक्षाच्या ज्या फांद्या आणि त्याला आलेली सुंदर अशी जी फुलं आहेत ती सगळी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना आविष्काराची संधी दिली. त्याच्यामधली जी मुलं गुणवत्तेच्या दृष्टीनं पुढे आहेत त्या पुढे असलेल्या मुलांच्या पाठीवरती कौतुकीनं शाबासकीची थाप टाकली, त्यांना कला प्रकट करण्याची संधी दिली. जे लिहिणारे आहेत, जे कविता करणारे आहेत, जे उपक्रम राबवणारे आहेत त्यांच्यासाठी एका पुस्तिकेच्या रूपानं आपण सगळ्यांना एका रेशीम गाठीमध्ये एकत्र आणण्याचा प्रयत्न केलाय. हा निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. खरं बघितलं तर कुणालाच कुणाचं काही आज पडलं नाही असा एक काळ तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जवळ आहे. आणि म्हणून अशा सगळ्या वातावरणामध्ये औपचारिकता म्हणून आपल्याकडं विनायकजी जुन्या काळापासून एक म्हण आहे, मरणाला करणाला एकत्र यावं. आणि आजकाल फक्त या दोनच गोष्टीसाठी माणसं एकत्र येतात. अक्षता सुरू होण्याच्या अगोदर पाच मिनिटं यायचं, पहिल्या पंक्तीला जेवण करायचं, लांबून टाटा बाय बाय करायचं आणि निघून जायचं. म्हणजे लग्नामध्ये देखील आम्ही जास्त वेळ देत नाही, अंत्यविधीची ठरलेली वेळ वेळेमध्ये होत नाही, म्हणून तिसऱ्या दिवसाला जायचं, रक्षाविधी उरकायचा, आलेलो होतो हे कळलं म्हणजे संपलं. अशा पद्धतीचं एकंदरीत सगळ्या जगामधलं वातावरण आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे. की पाहुणा मी विस्तारानं बोलणार नाही, पण आज ज्या आपल्या मुलांना आपण चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं, ज्यांना I I T सारखं शिक्षण दिलं, इंजिनिअरिंगच्या फॅकल्टीज दिल्या आणि मोठ्या पॅकेजवरती युरोप खंडामधल्या, आफ्रिका खंडामधल्या, आखाती देशामधल्या नोकऱ्या पत्करलेली ही मुलं आई वडिलांच्या अंत्यविधीला देखील येण्यासाठी वाटणी करू लागले. म्हणजे थोरल्यानं आईच्याला जायचं आणि धाकट्यानं वडिलांच्याला जायचं, अशा पद्धतीची वाटणी करण्यापर्यंतचा एक काळ आपल्या सगळ्यांच्या भोवती वाढीला लागतोय. आणि अशा वेळेला आपल्या सगळ्या भाईबंद आपला डीएनए जिथं कुठं गेलाय तो सगळा एका धाग्यामध्ये आणण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केलाय. आणि त्या निमित्तानं आपलं जे चाललंय ते एकमेकांच्या बरोबर शेअर करणं, त्याच्याबद्दल जे चांगलं आहे ते दुसऱ्यांनी स्वीकारणं आणि जिथं कुठं कमतरता असेल ती दुसऱ्याची बघून आपली आपण दुरुस्त करणं, या सगळ्या पद्धतीचं एक चांगलं चिंतन या निमित्तानं आपण सगळी मंडळी करत आहात, याचा निश्चितपणानं आनंद वाटावा अशा पद्धतीचं हे चित्र आहे. आपण दरवर्षी अशा पद्धतीने एकत्र येत आहे. मुलांचा वाढदिवस साजरा करणं हे नवीन राहिलं नाही, पण व्हॉट्सअप ग्रुपचा दहावा वाढदिवस साजरा करणं ही देखील एक अतिशय चांगल्या पद्धतीची गोष्ट आहे. म्हणजे एका बाजूला व्हॉट्सअपला, सोशल मीडियाला नावही ठेवली जातात, त्याच्या अतिवापरामुळे होणाऱ्या दुष्परिणामाची जरूर चर्चा होत नाही, पण कुठल्याही गोष्टीला दोन बाजू असतात, दोन नाणी असतात. त्याच्यामधली जी चांगली बाजू आहे की जिथं कुठं आपण आहोत, रोज आपलं काय चाललेलं आहे, कुणाचं काय चांगलं चाललंय, कुणाला कुठली अडचण आली, कुणाला एखादी चांगली पोस्ट आवडली, त्याला कुणी कशा पद्धतीने इतरांच्या बरोबर शेअर करायचं, या सगळ्या आपण हा व्हॉट्सअपचा ग्रुप चांगल्या रीतीने मिरजने ऍक्टिव्हेट केला आणि त्यामुळं आपण सगळ्यांना एका ठिकाणी एकत्र केलं, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. खरं तर हा कुलकर्णी परिवार आज या निमित्ताने एकत्र आलाय आणि या कार्यक्रमामध्ये कुलकर्णीमध्ये मी एकटाच पवार आहे, पण तुम्ही मला कधीच परक मानत नाही की बाबा तुम्ही मला परक म्हणून बाजूला ढकललं तर मी जात नाही. त्याचं कारण मी आज जो काय आहे, माझ्या कुटुंबामध्ये दहा बारा जण आज नोकरी करतात, आम्ही सगळेजण स्टेबल आहोत. ही सगळी पुण्याई या कुलकर्णी कुटुंबाची. या कुटुंबाची शेती कसल्याचं काम माझे थोरले चुलते करत होते आणि माझे वडील जे होते ते त्यांना मदतीसाठी ज्या वेळेला जायचे त्यावेळेला राजेश कुलकर्णी सरांचे वडील ज्या खात्यामध्ये नोकरी करत होते, सहकारामध्ये नोकरी सांभाळायचे, त्यांनी माझ्या चुलत्यांना बोलावलं आणि वडिलांच्या बद्दल विचारलं, हा काय करतो म्हणून माहिती घेतली. मॅट्रिकचं शिक्षण झालं हे ज्यावेळेला समजलं त्यावेळेला ते म्हणाले, अरे असं शेतीवाडीची कामं किती करणार, तू उद्यापासून सोसायटीचा सेक्रेटरी म्हणून काम करायला ये. आणि माझ्या घरामधली पहिली नोकरी याच कुलकर्णी कुटुंबाला दिलेली आहे. याची सदैव जाणीव मला तर आहे, माझ्या कुटुंबामधल्या प्रत्येक आबालवृद्धांना आहे. आणि म्हणून एक मुलगी शिकली तर कुटुंबाचा उत्कर्ष होतो म्हणतात. तशा पद्धतीनं माझे एक वडील तुमच्या वाढ वडिलांनी, तुमच्या चुलत्यांनी, तुमच्या वडिलांनी नोकरीला लावले आणि बघता बघता आम्ही दहा बारा जण आज नोकरी करतो. आणि नोकरी करत असताना कुलकर्णी कुटुंबाचा जो संस्कार आहे, जे आपल्या जवळ आहे ते इतरांना दिलं पाहिजे, तशा पद्धतीची भावना असते. आणि तशाच पद्धतीनं ज्यावेळेला एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टला मी नोकरी लागली, बहात्तरच्या दुष्काळामध्ये ज्या सोसायटीमध्ये सेक्रेटरी म्हणून वडील काम करत होते तिथलं रेशन दुकान नंदुरा रईचं चालवायचे. दुष्काळामध्ये धान्य या गावाला मिळत नव्हतं. आज दामाजी पंतांच्या प्रतिमेचं पूजन केलंय, दुष्काळाची ती परंपरा आहे. आणि म्हणून तशा काळामध्ये माझ्या वडिलांनी या गावामध्ये जवळपास शंभर ते दीडशे मालचं धान्य व्यवसायाच्या रूपाने असेना पण बाहेरून आणणं, विकणं, लोकांना मदत करणं, उधार असली तरी मदत करणं या पद्धतीनं केलं. आणि हे सगळं करण्याचं पायामध्ये बळ कुठून आलं तर या नोकरीच्या माध्यमामधून आलं. आणि म्हणून जे आपल्या जवळ आलं, एक चांगली गोष्ट अशी मानली जाते की अन्नदान चांगल्या पद्धतीनं केलं पाहिजे.
आणि त्या एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर माझ्या वडिलांचं आणि चुलत्यांचं लग्न झालं एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. त्यावेळेला गावामध्ये वेशीला टिळा लावून चार दिवस लग्न झालं. साहेब, पन्नास वर्षानंतर आज सुद्धा माझ्या वडील आणि चुलत्यांच्या लग्नाची गावामध्ये चर्चा होती. आणि गेल्याच महिन्यामध्ये माझ्या मुलीचं लग्न झालं. गाव आणि सगळा तालुका म्हणाला बाप से बेटा सवाई. हे सगळं कशातनं आलं तर पुन्हा एकदा या कुटुंबाच्या, आमच्या कुटुंबामध्ये असणारे जे उपकार आहे, नोकरी देण्याच्या बद्दलचा एक मनाचा मोठेपणा या कुटुंबानं दाखवला. त्याच्यामुळे हे सगळं आम्ही करू शकलो आणि म्हणून आम्ही सगळं तुमच्या ऋणामध्ये आहोत. एक अतिशय चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून घडवून आणलाय, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. अनेक वेळेला माझ्याही मनामध्ये विचार येऊन गेलेला होता की आमचंही एक कुटुंब मोठं आहे, आमचेही नातलग आहेत, एकत्र आणण्याचा विचार मीही करतोय. ते लांबत लांबत गेलेलं होतं गुरुजी, पण नजीकच्या काळामध्ये निश्चितपणानं आमचीही कुटुंबामध्ये अशा पद्धतीची गेट टुगेदर या कार्यक्रमाच्या अनुकरणामधलं लवकरच आम्ही घेऊ असं या ठिकाणी सांगतो. आणि खरं तर पूर्ण वेळ आपल्यामध्ये थांबायला मला आवडलं असतं, पण सोलापूरमध्ये एक माझा साडेतीन वाजता संघटनेचा कार्यक्रम आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याकडनं जाण्याची परवानगी घेतो. आपण नाही दिली तरी मला जावं लागेल अशी स्थिती आहे, त्यामुळं अधिक वेळ न घेता थांबतो. धन्यवाद.
कुलकर्णी परिवाराच्या कार्यक्रमाचं मुख्य पाहुणे म्हणून मला बोलावलं त्याबद्दल पहिल्याप्रथम मी सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, आता पवार गुरुजींनी आपल्या ज्या भावना व्यक्त केल्या, फरक येते काय ते येतं का ते ह्याचा मोठं पवार गुरुजींनी आता आपल्या भावना व्यक्त केल्या. पवार गुरुजी, तुम्ही माझ्या मित्राचे जावई आहात. माझी बहीण आहे इथं, कुरबावीला असताना माझं लग्न झालं. प्रभा बहीण आहे आणि त्यावेळा गायकवाड हा माझा दोस्त इतका जिवलग मित्र होता की असे मित्र सुद्धा मिळत नाही. या ठिकाणी आठवण होते तेव्हा मला पूर्वीपासून तुमच्या कार्याचा, तुम्ही देत असलेल्या भाषणाचा आणि कर्तृत्वाचा मला अभिमान आहे. आपण जी कृतज्ञता व्यक्त केली, पवार गुरुजी देखील एकच सांगतो, आज समाजामध्ये कृतज्ञता हा शब्दच नाही. मी म्हणत फार मोठेपणा नाही, परंतु ज्यांनी आपल्यावर थोड्या आज्ञा मदत केलेली आहे, ज्याने आपल्याला सहकार्य केलेलं आहे, ती तर कृतज्ञता असावी. आता पवार गुरुजींनी सध्याच्या सामाजिक परिस्थितीबद्दल सांगितलं की काय परिस्थिती आहे सध्या.
परिस्थिती बदलत सारखी जात असते. जेव्हा आम्ही चाळीस वर्षापूर्वी प्रभाच्या लग्नाच्या ठरावात आलो तेव्हा आम्हाला मरोड्याला यायला नको वाटायला लागलं, इतका रस्ता बेकार. परंतु तुम्ही अशी परिस्थिती राहत असते, परिस्थिती सारखी बदलत असते, दररोज त्याच्या ठिकाणी अनेक बदल होत असतात आणि बदल हा पृथ्वीवरचा नियम आहे, जीवनाचा हा नियम आहे, बदल हा असणारच. कारण का या ठिकाणी ज्या भावना व्यक्त करत असताना मी सुद्धा शिक्षक होतो, प्राथमिक शिक्षक, आणि मग एम पी एसला विस्तार अधिकारी झाल्यावर क्लास टू झाल्यावर लोक आमची टिंगल करायचे, ही एम पी एसला बसले म्हणायचे. पण तसं नसतं. पवार गुरुंनी सांगितलं की आपण हा जो मला सत्कार वाटला लहान मुलांचा, मुलीचा, त्या सत्काराची फक्त आठवण ठेवतो आणि पवार गुरुंना जायला परवानगी देतो. कारण का मी शिक्षणाधिकारी असल्यामुळे त्यांच्या संघटना, त्यांच्या त्या गोष्टी, त्यांचे प्रयत्न हे सतत चालू असतात. तर मी आमच्या जवळ गावामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत होतो आणि आमचे सुरेश काका हे अनेक वेळा त्या ठिकाणी असायचे. गुणगौरव पेन्सिल दिली, चॉकलेट दिलं, एखादं पुस्तक दिलं, फूल दिलं, ह्याचा किंमत नाही, परंतु ते मुलाचं आयुष्य बदलत जातं. आम्ही पंच्याहत्तर साली आलेगावचा एक विद्यार्थी होता, त्या त्या विद्यार्थ्याचा नाझऱ्याला सत्कार केला. पंच्याहत्तर साली मी गट शिक्षणाधिकारी होतो तेव्हा, तर पंच्याहत्तर साली पंच्याहत्तर विद्यार्थी आणले आणि त्यात आलेगावचा ढोले नावाचा चौथीचा विद्यार्थी तो पब्लिक स्कूलला निवड झाली, त्याचा सत्कार केला. बाप सांगे पंच स्कॉलरशिपला आमचा सांगोला तालुका आणि मी आघाडीवर असायचे. आणि मग त्या मुलात मी विसरून गेलो. एक जण गावात आला, म्हणलं साहेब तुमचा फोटो त्या आलेगावच्या ढोल्याच्या दुकानात आहे, म्हणजे किराणा आहे मला. माझा फोटो कसा आहे? आणि तो पोरगा एक इंजिनियर झाला, पब्लिक स्कूलला पहिला आला, फर्ग्युसन कॉलेजला पहिला आला, इंजिनियर झाला आणि आता तो अमेरिकेत आहे. आणि ते नवरा बायको आले, त्यांची सासुरी मंगळवेढा तालुक्यातलीच आहे. ते नवरा बायको आले, मला त्यांनी पुस्तक दिलं, मला काय ओळखता येते का? लहान लहान मुलं असतात. परंतु माझ्या जीवनात एवढा आनंद झाला की ही कृतज्ञता आहे, ही कृतज्ञता ही लहान मुलं कधी विसरत नाही. आणि मग या ठिकाणी तुम्ही त्यांचा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद. आता तुम्ही तुम्ही जाऊ शकता.
R B N News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N News Marathi.